दादा, तुमचं पहिलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर दिगंबर गायकवाड. मी मौजे भगुर येथील रहिवासी आहे. माझे वडील व आजी यांच्या नावाने तिथे 200 गट नंबर 218 188 शेती होती. आम्हाला एक 8 महिन्यापूर्वी मंडळाधिकारी ससाने आप्पा आणि तलाठी वायचळ यांनी नोटीस बजावलं होतं. त्या नोटीसप्रमाणे ते आमच्या शेतात आले. आल्यानंतर त्यांनी आम्हाला कोर्टाची कुठलीही ऑर्डर न दाखवता, कोर्टात त्यांना जी काही आला असेल बाबा का आम्हाला हे कागद आलेला आहे, त्यांनी आम्हाला दाखवायला पाहिजे होता. त्यांनी दाखवला नाही, काहीच नाही, काहीच नाही. आमच्या शेतीमध्ये आले आणि ते मोजणी केली आणि सरळ निघून गेले. त्यांनी आमच्याकडून आक्षेप पण लिहून घेतला होता. त्या आक्षेपावरही कुठली कारवाई नाही केली आणि त्यांनी सरळ सरळ शेती त्याच्या नावावर करून दिली. त्याच्यानंतर त्यांनी समोरच्या व्यक्तींनी आमच्या शेतावर उभ्या पिकात येऊन ट्रॅक्टर घालून आमच्या शेतीचं नुकसान केलं. मग त्या कारणाने आम्ही SDM सरांकडे 6 महिन्यापूर्वी एका दिलं होतं, निवेदन दिलं होतं, 6-7 सरपंच झालेले आहे. पण सरांनी त्याच्यावर काही कुठलाही घेतलेलं नाही आतापर्यंत. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की समजा यांना कोर्टाची ऑर्डर जरी येते तर ही शेतकऱ्याला वाचून दाखवायचं काय नाही यांचं. किंवा तुमचं असं असं म्हणणं आहे किंवा कोर्टात हे निकाल आहे का, हे नावाची बाया आहे त्या मुलींचा समजा मागत होता हिस्सा वडिलांकडून, जमीन कोणाची आहे काय आहे यांची चौकशी करायला पाहिजे नाही.
म्हणजे तुमचं प्रकरण काय हे कोर्टामध्ये चालू होतं आणि त्यानंतर मग डायरेक्ट मंडळाधिकारी तलाठी यांनी येऊन ते त्या माणसाच्या नावावर केलं.
कोर्टामध्ये चालू होतं, बरोबर आहे. बरोबर. नाव नाव
तो व्यक्ती तुमचा कोण आहे समोर?
त्यांचा आमचा काही संबंध नाही. आमचा फक्त जमिनीचा वाद चालू होता कोर्टामध्ये. मग कोर्टामध्ये जमिनीचा वाद असा चालू होता का त्या तात्या गणपती चव्हाणच्या मुली आहेत, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे पूर्ण. त्यांचं क्षेत्र त्यांना तात्या गणपतीचं पाहिजे होतं, मग त्यांनी तात्या गणपतीसोबत भांडायला पाहिजे होतं. आम्हाला तात्या बापूची प्रॉपर्टी आमची आहे, आमच्यासोबत त्यांनी भांडायची गरज नव्हती. मग ती पूर्ण मी कागदपत्र पण काढलेली आहेत माझ्याकडं, कोर्टात जी जोडली त्यांनी ती. तर माझं हे म्हणणं आहे का बा, समजा या मुली तात्या बापूची आहे, आपलं सॉरी तात्या गणपतीची आहे, पण या तात्या बापूची का प्रॉपर्टी मागताय? म्हणजे सरळ सरळ माझे वडील आजी ही अडाणी होते, त्यांच्या अडाणी मताचा फायदा घेऊन यांनी कोर्टात जे खोटा मुकदमा चालवला आहे त्याच्यावर SDM सरांनी समजा बघायला पाहिजे.
म्हणजे तात्या बापू गायकवाड हे तुमचे वडील, तात्या बापू चव्हाण वडील तुमचे, हे आजोबा आणि तात्या बापू
तात्या बापू चव्हाण. हां, वडील वडील नाही, हे आजोबा आहे. नाही, तात्या गणपती हे आमचे त्यांची काही संबंध नाही.
मग त्या मुली जमीन का मागताय
तेच मग कळत नाही ना आम्हाला.
मग याच्या तुमच्याकडे काही डॉक्युमेंट आहे की तुमचे?
हो, डॉक्युमेंट आमच्याकडं पूर्ण तात्या बापू चव्हाणचे डॉक्युमेंट आहेत आणि त्या मुली ज्या आहेत त्यांनी तात्या गणपती चव्हाण यांचा सातबारा पण जोडलेला आहे कोर्टामध्ये आणि त्या पद्धतीने त्यांनी आमच्या वडिलांची व आजीची फसवणूक केली पूर्ण.
मग मला याच्यामध्ये एकच म्हणायचं आहे की मंडळाधिकारी असो किंवा तलाठी असो, यांचं समजा तुमच्या शेतात येत आहे किंवा तुमचे जे काम करताय यांचं काम करण्याची पद्धत अशी कशी आहे आणि यांना कोर्टाची जी ऑर्डर निघती तुम्ही शेतकऱ्याला वाचून दाखवत नाही.
मला तुम्हाला
शेतकऱ्याला तुम्ही वाचून दाखवायला पाहिजे, ठीक, वाचायचं जाऊ द्या. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाची ऑर्डर आहे, मग कोर्टाचं तुम्हाला कोर्टाने असंच नाही सांगितलं का डायरेक्ट जावं हे लगेच शेतात नावावर करून टाक.
नाही, या ज्यावेळेस 218 या जमिनीवर कब्जा करायला आले त्यावेळेस तुम्हाला त्यांनी वाचून दाखवलं होतं, डायरेक्ट कब्जा केला
बरोबर. वाचून काहीच नाही दाखवलं आम्हाला, डायरेक्ट डायरेक्ट आम्हाला कुठलेही वाचून दाखवलं नाही. आमच्या ग्रामपंचायत भगूरमधील ग्रामस्थही होते, सरपंच होते, जे माजी सरपंच आजी सरपंच दोन्ही होते, तर त्यांनी आम्हाला काही वाचून दाखवलं नाही.
त्यावेळेस कोण कोण अधिकारी आले त्यावेळेस?
ससाने आप्पा वायचळ आणि मोहिनी विभागाचे काही दोन अधिकारी होते, पोलीस पण त्यांच्यासोबत होते.
मोजणी विभागाने काही तुम्हाला लेटर वगैरे पाठवलं होतं का मोजणी विभागाकडून?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त आमचं मंडळाधिकाऱ्याचंच आम्हाला लेटर आलं होतं.
काहीच नाही. तुम्ही किती दिवसापासून या ठिकाणी उपोषण करताय?
आता आज 26 तारीख भरलेली मी, आज चौथा दिवस आहे.
आतापर्यंत तुमच्यापर्यंत कोणीच अधिकारी आला का?
कुणीही आलं नाही.
ADM साहेबांनी कोणी प्रतिनिधी पाठवला का?
नाही, कुणी नाही पाठवलं.
आता तुमच्या काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून? त्यांनी काय विचार करायला पाहिजे?
माझ्या अपेक्षा काहीच नाही. मी आणलेले डॉक्युमेंट्स हे कोर्टाचे निकाल आहे माझ्याकडं, त्यांनी माझा निकाल बघावा किंवा त्यांनी कशा प्रकारे काम केलं याच्याबद्दल माहिती आहे.
आता 4 दिवस होते, आतापर्यंत कोणी तुमच्या
नाही.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची वारी चालू आहे, त्यामुळे कोणी अजून आलेले नाही.
बरोबर आहे. ते मी पण समजू शकतो ना ते, पण मग काय असतं माहिती आहे का, मी कोर्टामध्ये, कोर्टात नाही, सॉरी, ADM सरांकडे 6 महिन्यापूर्वी निवेदन दिले, मग त्याच्यावर अद्याप कुठलीही सुनवाई नाही, काहीच नाही. मग ही कुठली पद्धत आहे?
या ठिकाणी वैजापूर या ठिकाणी उपविभागीय कार्यालयासमोर जे आमरण उपोषण चालू आहे, त्या व्यक्तीला जवळजवळ 6 महिन्यापासून तो फेटा मारतोय तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय अर्ज करूनही 6 महिने होऊन गेले, पण ADM साहेबांनी कुठल्या प्रकारे त्याच्यावर दखल घेतलेली नसून तर तत्काळ या उपोषणाचा तत्काळ तोडगा काढावा. या ठिकाणी जे उपोषण करतात त्यांची तब्येत घसरण्याचे जास्त चान्सेस या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी पूर्ण पोलीस या ठिकाणी बंदोबस्तासाठी दिसून येत आहे आणि अजून एकही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही ADM कडून, तर याची तत्काळ दखल घ्यावी. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.